हाय, नमस्ते, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, लय दिवस झालं गळाच काय झालंय काय माहिती, नीटच व्हाय नाही, नीटच व्हाय ना गळा, काय करू. पाणी ठेवलंय आंघोळीला पोरांना, बघा दिसतंय का? तर ठेवलंय आंघोळीला पाणी. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. हा, तर संध्याकाळी व्हिडिओ आपला चालू केलेला आहे. पोरं आता येतील 6, 6:30 वाजता, कारण ऋषीची आणि रोहनची दोघांची दिवस पाळी चालू आहे. हा, आता 15 दिवस ऋषीची पण दिवस पाळीच आहे. हा, तर चला स्वयंपाकाला सुरुवात संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणाला. तर रात्रीसाठी जेवण बनवते, तर मी आता स्वयंपाकाला सुरुवात केली संध्याकाळपासूनच. हा, तर येऊस तर रात्रच होती बरं का, करूस तर स्वयंपाक होऊस तवर, बनवूस तवर, जेवण करूस तवर, तर शुभरात्री पण म्हणून टाकते, है का नाही? तर चला आता मस्तपैकी स्वयंपाकाला सुरुवात करते. आज बनवायच्यात आपल्याला काबुली चना. काबुली चना बनवायचा, काबुली चना. तर आता काबुली चण्यामध्ये ना मस्त मीठ टाकून शिजाय टाकणार आहे, पण त्याच्या आधी थोडासा चहा बनवणार, चांगली अद्रक टाकून चहा बनवणार आहे. हा, कारण ऋषी रोहन आले ना की त्यांचं असतं मम्मी कॉफी बनव, कॉफी बनव. तर <coughs> बघा असा खोकला येतोय. तर मी आहे ना मस्त अद्रक टाकून पहिले तर चहा पिते. या तुम्ही पण चहा प्यायला. चला आता स्वयंपाकाला सुरुवात केली. हा, चला हे बघा मस्तपैकी काबुली चना, चना चना. आता ह्या चण्यामध्ये काय करणार आहे माहिती का? ह्याच्यात टाकणार आहे आता सकाळी भिजाय टाकला होता बरं का, चांगला फुगलाय. तर आता मस्त कुकरमध्ये टाकते मीठ टाकून शिजायला आणि लगेच चहा बनवून घेते. अद्रक टाकून चहा बनवते बघा, लय मोठं टाकते, काय माहिती गळाच नीट होईल माझा, गळा बसल्यागत झालाय. या चहा प्यायला सगळेजण, मस्त अद्रकवाली चहा आहे आणि आपलं कुकर पण व्हायला लागलेला आहे. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. चला आता मस्त शिट्ट्या लागल्यात व्हायला बरं का. कुकरच्या शिट्ट्या झाल्या की पीठ मळून घेते, मस्त झणझणीत भाजी बनवते बघा, छोले. चला आता मस्त पैकी हे बघा छोले आपले छानपैकी शिजल्यात, गरम आहेत बरं का लय, गरम आहेत, पण हे बघा चांगले शिजल्यात है ना बघा. तर छानपैकी शिजल्यात. त्यासाठी टमाटर, धनिया, अद्रक, लसण, हिरवी मिरची आणि आपला कांदा.
तर चला आता हे घेते मी पेस्ट करून. पेस्ट करायचं हो का आपल्या इथंच आहे, ग्लासात कुटून घेत असते मी. तर हे आजचं आपलं हे मस्तपैकी छोल्याची भाजी. चला आता हो का मस्तपैकी राईचं तेल टाकलेलं आहे, कढई ठेवली आणि छानपैकी राईचं तेल मोहरीचं टाकलेलं आहे. हा हा तेवढं दूधवाला आलता, दूध घेतलं आणि हो का मस्तपैकी दूध पण आपलं छानपैकी गरम झालेलं आहे, है ना. चला आता भाजी बनवते छानपैकी. ऋषी रोहन काय अजून आलेले नाही आहेत, तवर येतीलच म्हणा. चला आता मस्तपैकी हे बघा तेल अगदी छान गरम झालेलं आहे. चांगलं कडून घ्यायचं बरं का कवा पण. हा तर चला आता कांदा टाकून घेते मी. हा, असा तड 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 वाजलं पाहिजे मस्तपैकी. हा आता कांदा घेतला टाकून. गॅस वाढवते जरा, कमी केला कारण तेल आहे ना चांगलं गरम करून थोडंसं थंड करायचं आणि मग टाकायचं, नाही तर धुळाच होतोय बघा. गरम करून गार करायचं तेल. हा चला कांदा घेतलाय टाकून. हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक टाकून घेतलं. छानपैकी आता हे सगळं फ्राय करून घेते. चला आता धनिया टमाटर घेतलं टाकून छानपैकी. चला आता लाल तिखट मस्तपैकी, हळदी आणि नमक तर थोडंच टाकणार आहे का माहितीये का, नमक मध्ये ते मी शिजवताना टाकलं होतं ना, त्याच्यामुळे नमक टाकणार आहे थोडंसं, कारण पहिलंच लय टाकलेलं आहे नमक आहे ना. ते बघा आता हे टाकली हळदी, लाल तिखट आणि नमक थोडंसं टाकणार आहे, नाही तर जास्त होईल. हा चला आता हे मस्त टाकून घेतलेलं आहे. चला आता घेतलं टाकून छानपैकी. हे बघा छोले, छोला छोला छोले, ते झाली छोल्याची सब्जी है ना, मस्त. हा एकदम मस्तपैकी छानपैकी झाली. आता रोटी अजून बनवते बघा, टाइम लई अजून. चला आता मस्तपैकी बनवलेली आहे छोल्याची सब्जी. आणि आता आपल्याला पाणी टाकून घेते, म्हणजे जेवढं आपल्याला तरी पाहिजे तेवढी छान चुरून मुरून खायसाठी. आणि बघू आता राईस बनवला तर बनवणार आहे बरं का मी, नाही तर राईस एवढं हे नाहीये, पण चाललंय आता राईस बनवावं का काय. अजून काय पोरं आलेली नाहीयेत कामावरनं. पाणी त्यांचं चांगलंच लागलं वाजायला, गरम झालं यो, लय गरम झालं पाणी. चला आता मस्त आपलं छोल्याची भाजी चांगलं व्हायला लागलं, कढईभर कालवण. आणि इकडं मस्त राईस दाखवू का, राईस टाकलाय शिजायला. म्हणलं थोडासा राईस बनवा. हे बासमती तुकडा आहे बरं का, हा किनकी म्हणतात इकडे ह्याला, पण आपल्या तिकडं बासमती तुकडा म्हणतात. तर ते टाकलाय शिजायला आता. आणि इकडं आपली मस्तपैकी भाजी लागलेली आहे व्हायला. चला आता रोट्याचं पीठ राहिले अजून, तर ते पीठ कुठे आहे माहितीये का, गिरणीत. आता आलता रिशूचा फोन, मम्मी काय आणायचं म्हणलं, अरे गिरणीतलं पीठ आण उचलून. आता ते पीठ आणले की मग मस्त रोट्या बनवायच्या. चला आता मस्तपैकी गरम पाणी केलेलं आहे, पीठ मळून घेते. ऋषी रोहन पण आलेले आहेत बघा, कपडे पण नाहीत काढले अजून. मस्तपैकी हे काय हा का रोहन, हा का आत्ताच आल्यात कामावरनं. हे काय त्यांच्यासाठी बनवली चहा कॉफी काय असेल ती कॉफी बनवली, कॉफी पण चहाच्या पातेल्यात बनवली, अद्रक चहा. <laughs> त्याच्यामुळं दोन्ही मिक्स आहे ना रेशो.
एकच नंबर बनली.
हा तर आता आंघोळीचं पाणी गरम आहे, कॉफी पिऊन आणि आंघोळ करा. हा चला आता मी तवर पीठ मळून घेते.
एकच नंबर,
एकच नंबर. शिन उतरतो ना, थकावट जी असते ना ती उतरते चहा प्याल्यावर, जरा कॉफी पिल्यावर. चला आता मी पीठ मळून घेते. चला आता मस्तपैकी लागली बघा रोट्या बनवायला. रोहन बसलेला आहे जेवायला आणि रिशू गेलाय आंघोळीला. मस्तपैकी आहे बघा अशा रोट्या छानपैकी बघा बनवल्यात ना. हा तर चला आता रोट्या झाल्यात. इकडं भाजी बनवलेली आहे, इकडं दूध गरम आहे, इकडं भात बनवलाय, राईस. भांडी पण आलेली आहेत जेवायला. घीचं पण घेतलेलं आहे. आता एक राहिली रोटी, तेवढी घेते जरा मोठीच आहे ही, घेते बनवून. रोहन दर बाबा, तूप लावायचं रोट्यांना लाव, तर मी बनवते रोटी. चला बघा आजचा आपला स्वयंपाक मस्तपैकी तयार झालेला आहे. तर चला आता जेवाय वाढते पोरांना मी. हे बघा मस्तपैकी भाजी बनवलेली आहे, छोले है ना, छोल्याची भाजी, छोले अगदी मस्तपैकी छोले, चावळ आणि रोटी. तर ह्या मस्तपैकी आजचं जेवण आपलं असं आहे बघा. कढईभर बनवली सब्जी भाजी, टोपलभर रोट्या, पातेलभर भात. या सगळ्यांनी जेवायला गरमागरम अगदी मस्तपैकी. हा आता वाढते काय पोरांना जेवायला. हा रे निश्चय आलाच बघा. घी लावून घेतो रोट्याला. चल तर मी वाटणमध्ये जेवण वाढते ना. चला घेते वाढून यायला. चला आता हे बघा मस्तपैकी जेवायला वाढलेलं आहे. छोलेची भाजी, घी लावून रोट्या आणि राईस. तर ही आजची थाळी बघा. आजची थाळी अशी आहे. हे रोहनचं जेवण, तर असंच ऋषीचं पण दिलेलं आहे. हे बघा छोलेची भाजी, घी लावून रोट्या आणि राईस. हे रोहनचं जेवण, ऋषूचं.
एकच नंबर.
हे ऋषीचं. मस्त ऋषीने आंघोळ केलाय, फ्रेश फ्रेश झालेला आहे.
हाय या सगळे जेवायला.
जेवायला. तू आहे ना डोक्याला होल लावत जर ऋषू ब्रो हे तोलिया. हा
लगाया था मम्मी.
वल्लेत ना केस त्याच्या. चल ठीक आहे.
माझे असेच राहतात वल्ले वल्ले.
अरे वल्ले तर राहत्यात तुझे, पण तरी पण आहे ना सर्दी होती लई.
झालेली आहे सर्दी तर मला.
त्याच्यामुळेच जरा आहे ना ते डोकं पुसायचं चांगलं. कशी झाली आहे भाजी?
एकच नंबर. तुझ्या हाताचं जेवण खाऊन मी नीट होतो.
नीट होतो ना म्हणतोय तुझ्या हाताचं जेवण खाऊन मम्मी मी नीट होतो. आता रिशू रोहनला विचारू आपण. चाललंय.
मस्त बनली, एकच नंबर.
इकडं इकडं बघ.
एकच नंबर बनली.
हा तू सुरुवात केली का?
हा.
छान छान मस्त पैकी चाललंय काय दोघांचं.
मस्त आहे. या जेवायला सगळेजण.
हा रिशू तू तर बोलवलंच नाही फॅन्सला जेवायला.
या जेवायला सगळेजण.
चाललंय मला जेवण हा.
काम करून थकून आल्यावर गरमागरम जेवण कसं वाटतंय?
खूप छान.
खूप छान वाटतंय. तुला कसं वाटतं रोहन?
मस्त आहे.
मस्त वाटतं ना? छान वाटतंय. तर चला, आता चाललंय पोरांची जेवण. काय तुला काय वाटलं बंद केलंय? <laughs> चालू आहे.
चालू आहे.
हा, तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं आजचं जेवण स्वयंपाक ते पण सांगा. मस्तपैकी भेटू आपण छानपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये, है ना? बाय कर.
पुढच्या व्हिडिओ बाय.
हा,
बाय.
चला, ऋषीची राहिली होती की मेथीची. अगो अगो बाय, ऋषीला बघा, इकडे बघ, इकडे बघ. आता भैया काय हे चष्मा लावून जेवायचं असतं ऋषू? काय बाय, ऋषीची नाटकं बघितली का? हे बघा. हा काय म्हणतोय माहिती का? मी म्हणलं अरे मेथीची भाजी राहिली म्हणलं, मेथीची भाजी तर घेतलीच नाही. ओ मम्मी, माझी तर फेवरेट भाजी राहिली की. म्हणलं हा राहिली बाबा. आणि ते फेवरेट
गरम ना लेव मत लेवा
नाही घ्यायची, नको.
ना ना लेव मत लेवा.
हा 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 तर म्हणतोय मम्मी माझी फेवरेट भाजी राहिली की. बरं ते भाजी घ्यायला गेला बरं का, आणि भाजी घ्यायला गेला हो का चष्मा घेऊन आलाय. दाखव. <laughs> चल चष्मा लावून जेवतोय रिशू.
मला काळं काळं दिसतंय सगळं.
तर चला या सगळ्यांनी जेवायला आणि घ्या सगळ्यांनी काळजी बरं का. कसा वाटला व्हिडिओ आजचा ते पण सांगा.